पाऊस बघितलंसा आमच्याकडं कालपासून कनी पावसाळ्यात कसा एकसारखा पाऊस लागतोय तसा लागायला चालू झाला आहे. बंद होत नाही, एक दोन मिनिट कनी बंद झाल्यासारखं होतं, पण झिरमीट चालूच असतं आहे. म्हणून म्हटलं आता पाऊस काय बंद होत नाही. आणि ते ड्रम पण कधी पावसाच्या पाण्यानं बघा भरलेला आहे, तो रिकामा केला, कारण तसं साठवून पाणी राहिलं ना तरी दोन चार दिवसातच डास व्हायला चालू होतात. मग ते ओतलं आणि पालथी केलं. आणि इथं मला भेंडीची झाडं काढायची होती, कारण ते भेंडीची मुळं कनी बाकीची पिकं येत नाहीत, भेंडीला आग असते ना, त्यामुळे बाकीची पिकं येत नाहीत. आणि गवारी कनी थोडे थोडे आता लागायला चालू झालेले आहेत. भेंडीसोबतच मी लावली होती, पण ते भेंडीमुळे ती गवार का आली नव्हती. आणि आता भेंडीचा सीझन पण झाला आहे म्हणून मी साधी भेंडी काढून टाकली आणि काटं भेंडीची जी दोन तीन झाडं आहेत ना तेवढीच ठेवलेत बघू, कारण त्याला पण छोटी छोटी अजून भेंडी लागायला चालू आहेत. म्हणून म्हटलं एक दोन वेळा भेटली तर भेटली, त्यानंतर ती पण काढून घेणार आहे मी. आणि इकडल्या बाजूला मी बीन्स लावली होती भेंडीसोबत, पण ते पण काय आलं नाही. मग चवाळ्याचं लावलेलं, त्यानंतर आता चवाळा पण आलेला आहे, म्हणून म्हटलं त्या भेंडीमुळे ते चवाळ्याने दाबून जायला नको. आणि ते गवारीची झाडं उंच फक्त झालेत आणि थोडीशी लागलेत गवार, पण ती पावसामुळे आडवी पडायला लागले, त्यामुळे त्याला काट्या लावून घेतल्या. आणि इथं नीलनं कणी आवडते म्हणून ते गाजरं खाल्ल्यानंतर गाजराचं जे शेवटचं असतं ना मूळ, ते लावलं होतं आणि ते इतकं मोठं झालं आणि ते बिया पण आलेत आणि ते वजनानं सारखं कणी काठी लावून पण ते आडवं पडायला लागले. हे पण मला काढायचं आहे, पण थोडंसं ऊन पडू दे, त्यानंतर काढून घेईन. आणि कुठंतरी छोट्याशा जागेत लावून बिया टाकून ठेवेन, म्हणजे त्याला आवडते म्हणून आल्या तर ते आवडीनं खाईल गाजर म्हणून. आणि ह्या ठिकाणी कणी ते मी क छोट्या छोट्या विटा होत्या ना, विटांचा तुकडा त्याचा कट्टा केला होता, तर तो थोडासा अजून व्यवस्थित करते आणि त्यात माती घालायला पाहिजे. आणि त्यानंतर बघू आता फुलांची झाडं लावेन किंवा दुसरं काहीतरी लावेन, अजून काही ठरवायला नाही, पण म्हटलं हे रिकामं तरी करूया. त्यानंतर कारण ह्या भेंडीला का नाही आता झालं आहे सीझन संपला आहे, आता नऊ दहा भेंड्या शेवटी ह्या भेटल्या, ठेवावं असं मन होतं, पण म्हटलं जाऊ द्या, असं करत करत किती दिवस ठेवायचं, कारण नऊ दहा भेंडीनं काही एका भाजीला पुरं होत नाही, एका माणसालाच पुरं होते. म्हटलं जाऊ दे काढूनच टाकूया. हे बघा इतक्याशा भेंड्या सापडल्या तर पाठीमागून कनी आमच्या इथले कुठले तर आमदार जात असतील, त्यांच्या गाडीचा आवाज येतोय. अरे हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातली सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं आता सकाळची वेळ आहे, सकाळी पाणी येऊन गेलेलं आहे. तर इथं माझ्या गालावर दोन्ही बाजूला थोडंसं वांग दिसते ना, तर त्यावर मी ट्रीटमेंट करायला चालू केले. म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानं स्किनचे डॉक्टर आहे त्यांना दाखवलं होतं, त्यांनी हे लोशन आणि थोडंसं मलम दिलेलं आहे लावायचं म्हणून सांगितलं. घरी जरी असेल तरी लावायचं, कारण त्यामुळं पण ते वांगचे डाग जास्त डार्क दिसतात. वांग कायमस्वरूपी जात नाही असं सांगितलेलं आहे, पण थोडंसं तुम्ही निगा राखू शकताय, थोडंसं त्याला कमी करू शकताय. तर त्यासाठी त्यांनी मलम आणि गोळ्या दिलेल्या आहेत. गोळ्या म्हणजे सी व्हिटॅमिनच दिलेलं आहे त्यांनी, ते रात्रीचं खायचं आणि हे दोन मलम वगैरे आहेत ते सकाळी.
दुपारी लावायचे आणि त्यानंतर रात्रीची एक नाईट क्रीम दिलेली आहे लावायला. ती म्हणजे पाच दिवस एकसारखं लावायची, त्यानंतर एक दिवस आड पाच दिवस असं दहा दिवस लावायची. त्यानंतर परत त्यांनी बोलवलेलं आहे. बघा थोडंसं कमी आलं तर आलं, ते वाढण्यापेक्षा थोडंसं कमी आलं तर बरं होईल. म्हणून मी ते आता दाखवून आल्यापासून थोडंसं रोजचं माझं रुटीन माझ्याकडे लक्ष द्यायला चालू केलेलं आहे. रोजचं न चुकता मी माझ्या स्किनची काळजी घ्यायला चालू केलेली आहे. बघूया रिझल्ट आला तर तुम्हाला दिसेलच माझ्या ब्लॉगमध्ये. चला आपल्या कामाला सुरुवात करूया आता. अहो हे घ्या, नारळ वाढवून द्या. हे आदल्या दिवशी संध्याकाळचं आहे. हे मी मिक्सरला बारीक केलेलं वाटण, जे कालच्या व्लॉगमध्ये मी डाळ तांदूळ दाखवलेलं, त्यात मीठ आणि थोडासा सोडा घातलेला आहे. सोडा आता थंडीच्या दिवसात घालायचा, उन्हाळ्यामध्ये घालायची काय आवश्यकता नसते. थंडीत थोडंसं घालावं लागतं, त्याशिवाय फुगत नाही. तर आज नाश्त्याला मी आप्पे बनवणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा चटणी करून घेऊया. चटणी बनवल्यानंतर मी इथं आप्पेसाठी तवा ठेवलेला आहे. तर आपण आता पीठ भिजले का बघूया काढून, कारण मी रात्री जे ठेवलं होतं त्यानंतर काय बघितलं नव्हतं. हे बघा मस्तपैकी कधी पण कधी मोठ्या भांड्यातच ठेवायचं. तुम्हाला दाखवते, पीठ हलकं झालं का नाही आपलं चांगलं फुगलं असं समजायचं आहे. बघा असं जाळी जाळीदार हलकं पीठ झालं ना की आपलं फुगलं असं समजायचं. इतकं मला लागणार नाही आहे, त्यामुळे मी ते छोट्या भांड्यात कनी काढून घेतलेले. उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये डबा पॅक करून ठेवायचं. दोन तीन दिवसाचा तर नाश्ता आपला तयार होते, दुसरं काय करायला लागत नाही. म्हणजे एक दिवस डोसा करायचा, एक दिवस उत्तप्पा करायचा, असं काहीतरी पोरांना करून द्यायचं, म्हणजे पोरं पण आवडीनं खातात. तर ह्या पिठात काय आता मीठ घातलेलं नाही आहे, कारण मीठ काय आपण रात्रीच घातलेलं आहे. कधी पण आप्पे तयार करताना ना आप्पेच्या पात्रामध्ये थोडंसं पहिला घाणा काढतोपर्यंत कनी तेल चांगलं लावून घ्यायचं आहे. एकदा का पहिला घाणा व्यवस्थित आला ना की दुसरा तिसरा एकदा तवा तापला की छान पद्धतीने येतं. पण पहिलंच कनी थोडंसं चिकटाची भीती असते, त्यामुळे तेल चांगलं लावून घ्यायचं. त्यानंतर आप्पेचं पीठ सोडायचं, थोडंसं वरून पण तेल लावायचं आणि झाकण लावायचं. पहिल्यांदा तवा चांगला तापवून घ्यायचा, त्यानंतर गॅस थोडासा मध्यम ठेवायचा. आणि कधी पण आप्पे ना साईडच्या होलातून पहिल्यांदा सोडायचं, त्यानंतर मधल्या होलामध्ये सोडायचं, कारण गॅस हा आपल्याला मधी चांगला लागतो. त्यामुळे पहिल्यांदा मधी सोडलं आणि साईडनं नंतर सोडलं ना की मधलं करपू शकते. तुम्हाला आता दाखवते मी, पहिल्यांदा साईडनं सोडले ना नंतर मध्ये सोडलं तर एकसारखं कसं भाजून निघतात आपले आप्पे बघा. तर वरून थोडंसं आता तेल लावायचं, परत झाकण ठेवायचं. त्यानंतर वरचं थोडंसं पीठ ते सुकलं की मग ते पलटी मारायला घ्यायचं. त्याचा चमचा किंवा चाकू असेल ना तर त्यानं पलटी करायला बरं पडतं. एक दोन चमचे घेतले की आपल्याला पीठ पण हाताला चिकटत नाही आणि अगदी व्यवस्थित आपल्याला पलटी करायला येतात आप्पे.
इथं बघा आपण साईडनं पहिल्यांदा नंतर मध्ये सोडल्यामुळं कणी एकसारखा तांबूस कलर आलेला आहे. गॅस अगदी मोठा करायचा नाही, एकदा तवा तापला ना की गॅस मध्यम किंवा बारीक केला तरी पण चालेल. हे बघा साईडचे आप्पे आणि मधले आप्पे एकसारखा कलर आलेला आहे. जर तुम्ही मध्येच पहिल्यांदा सोडलं ना तर मधलं डार्क काळपट होऊ शकते, त्यामुळे अशा पद्धतीनं करा. चला तर पहिल्यांदा पहिला घाणा काढते आणि नीलच्या बाबांना पहिल्यांदा नाश्ता देते, म्हणजे ते बाहेर गेले की आम्ही नाश्त्याला घ्यायला सुरुवात करतो, म्हणजे त्यांनी त्यांच्या कामाला जातात, मी माझ्या कामाला चालू करते. किती छान फुगलेत पण चांगले आणि हलके झालेत आप्पे. हे बघा मला बिडाचा आप्याचा तवा आणायचा आहे, पण म्हटलं आता तोपर्यंत हा का नाही चांगला आहे तोपर्यंत वापरायचा, पण हा बिडाचा नाही आहे. दारावर का नाही एक आजी आल्या होत्या, त्यांच्याकडे होतं नेरलेपचं वगैरे, तर म्हटलं आजीकडून काहीतरी खरेदी करायचं, मग त्यांच्याकडून ह्या घेतलेला आहे नेरलेप म्हणून त्याने त्या आजीनं पण विकलेला आहे. मी म्हातारा माणूस म्हणून घेतलं, पण म्हातारा माणूस पण किती चॅप्टर असते बघा. नेरलेप म्हणाला पण त्याचं थोडंसं कणी गंज गेलेलं आहे, म्हणजे फक्त ग्लिंजिंग केलेलं आहे, बाकी आत माझ्या मते पत्राच आहे की काय माहीत, पण ठीक आहे. आप्पे तर येतात, अजूनपर्यंत चालू आहे, जिथंपर्यंत येतात तोपर्यंत करेन. त्यानंतर मला बिडाचा मी आप्याचा तवा आणि मग आंबोळीचा बिडाचा तवा घ्यायचा आहे, तो मी घेईन. मला पहिल्यांदा भाजी फोडणीला टाकून घेऊया. तर इथं मी थोडंसं फ्रीज पण आवरायला काढलेलं आहे जेवण करत करत, त्यामुळे ते प्लॅस्टिकचे डबे मी ऑनलाईन मागवले होते. हे बघा परवडतात आणि चांगले पण टिकतात, त्यात भाज्या वगैरे राहतात पण चांगल्या. त्या थोड्याशा काढल्या होत्या, ते डबे आता घासून घेईन, थोडासा फ्रीज पुसून घेणार. त्यानंतर आता कसं उन्हाळा पण नाही आहे, पावसाळा असल्यामुळे बाहेर काय उन्हात घालू शकत नाही, त्यामुळे आता घरातच मला पलटी मारायला पाहिजे आत किचनमध्ये टेबलावर. त्यानंतर वाळल्यानंतर भाजी भरून ठेवायला पाहिजे. भाजी पण आता संपलेली आहे, सकाळी फक्त टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या वगैरे आणि घेवड्याची शेंग आणली होती, ती पण आता केलेली आहे. आज शुक्रवार आहे, पण आता पाऊस चालू असल्यामुळे बाजार करायला पण भेटणार नाही. इथं मार्केट आहे थोडंसं मंडी, तिथूनच काहीतरी आणेन आणि मग भाज्या भरून घेईन. भाज्या संपल्यामुळं हे डबे वगैरे घासायला काढले होते, तर त्यासोबतच आता ते डबे घासून घेऊन थोडीशी भांडी पण घासायची, ती पण आवरून घेऊया. इतकीशी भांडी पण पडलेले, थोडंसं शिळं दूध होतं ते विरजण लावायचं होतं, साय पण लावायची होती, ते दुधाची आणि दह्याचं भांडी रिकामी पडलेले ती घासून घेतली. त्यानंतर आता फ्रीज पुसायला घेतलेलं आहे. पहिल्यांदा वाटलं ते फ्रीज पुसून निघेल, पण ते कप्पा असतो की नाही जो, ते इतकं चिकट चिकट झालं होतं, त्यामुळे ते परत मी कणी घासायला काढलं आणि ते आता बंद करून ठेवलं फ्रीज. आणि त्यानंतर संध्याकाळी मी आता ते भरायला चालू करेन. हे बघा हे पुसून पण निघणार नाही, त्यामुळे हे मला आता घासूनच काढायला लागणार.
म्हणून म्हटलं फ्रीज आता रिकामा चालू करण्यापेक्षा तो बंद करून ठेवला, त्यानंतर संध्याकाळी परत ते भरून चालू करून ठेवेन. तर इकडे माझी बाकीची कामं आवरतोपर्यंत माझी भाजी पण शिजली होती. तर मला दाखवते कशी चमचमीत अशी घेवड्याची शेंग केलेली आहे बघा. ह्यात मी काहीच घातलेलं नाही, फक्त तेल, जिरं, मोहरी, कांदा, शेंगदाण्याचं कूट आणि आमची कोल्हापुरी चटणी आणि मीठ एवढंच घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे. मला घासलेले आता फ्रीजमधले डबे आहेत ते पालथी घालून ठेवूया. आता माझ्या घरातलं जेवण पण झालेलं आहे, देवपूजा लोटून आज पाणी पण येऊन गेलं होतं सकाळी आणि सगळी ही बाकीची घरातली रोजची कामं आणि बाहेरची कामं सगळी आवरलेली आहे. चला ह्यासोबतच मी आजचा व्लॉग पण इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा मी डबा दाखवलेला, हा कलरचा डबा आहे, ते मी कलर खरडून खरडून काढून स्वच्छ धुवून घेतलेला आणि तो आता मी हिरव्या मिरच्या म्हणा किंवा कोथिंबीर वगैरे घालून ठेवायला वापरते फ्रीजमध्ये, तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. चला.